नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली एक हजार आठशे शेहेचाळीस नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली सदोतीस हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली नऊ हजार चारशे नग, कमीत कमी दर आले एकशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आले दोनशे साठ रुपये, सरासरी दर आले दोनशे पंधरा रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली दोन हजार सातशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली दोन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार एकशे तीस नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले तीन रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली नऊ क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले सहाशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे दहा रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली पाच हजार तीनशे चौऱ्याहत्तर नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले पाचशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली सतरा क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सातशे रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार सहाशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली अठरा हजार शंभर नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर राहिले पाच रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे पंचवीस रुपये.
बाजार समिती राहुरी आवक आलेली दोन हजार तीनशे पंचावन्न नग, कमीत कमी दर राहिले दोन रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत आठ रुपये, सरासरी दर राहिलेत पाच रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिलेत एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली तीन हजार तेरा नग, कमीत कमी दर राहिले दोन रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत सहा रुपये, सरासरी दर राहिलेत पाच रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली पाच क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिले दोन हजार रुपये. धन्यवाद.